माझ्या मृत्यूसाठी गाडगेनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी विजया पंधारे, उपनिरीक्षक रत्नपारखी, त्याच्यानंतर उपनिरीक्षक आरती गवई, पोलीस महिला पोलीस प्रेमलता वाघाडे, अविनाश आत्राम, जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयाचे भूमी अधीक्षक महेश शिंदे, रवींद्र पांडुरंग भुसकटे, ज्यांनी माझ्यावरती खोटे दस्तावेज लपवण्यासाठी खोटी FIR केली, हे सर्व जबाबदार राहणार आहे. मी आता गोळ्या घेतलेल्या आहेत आणि मी स्वतः सुसाईड करत आहे. माझ्यावरती झालेल्या अन्याय आणि अत्याचारासाठी ज्याला ज्याला शक्य असेल त्या त्या सगळ्यांनी यांच्या विरोधात एक लढा उभारा आणि मला न्याय मिळवून द्यावा. माझ्या मरणानंतर माझ्या मरणासाठी जबाबदार हे लोक राहणार आहेत. गाडगेनगर पोलीस स्टेशनचे जेवढे अधिकारी आहेत, कारण हा पूर्ण सगळा प्रकार जो होता तो सचिन जगदीश संगई, आनंद संगई, त्याच्यानंतर हरीश खत्री यांनी केलेले खोटे आणि बनावट दस्तावेज लपवण्यासाठी मला 6 वर्षापासनं विक्टीम करण्यात आलं होतं. मी गोळ्या घेतलेल्या आहे आणि माझ्या मरणासाठी हे लोक जबाबदार राहणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. हे माझं शेवटचं बयान आहे. याच्या विरुद्ध त्या अधिकाऱ्यांवर स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करण्याकरिता योग्य ती कारवाई वरिष्ठांनी करावी, ही माझी नम्र विनंती आहे. हा माझा शेवटचा व्हिडिओ कॉल आहे.